शाहूवाडी तालुक्यातील पेरीडमधील ग्रामदैवत श्री गोरक्षनाथाची यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. नवनाथांपैकी एक नाथ असलेल्या गोरक्षनाथ मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी चांगलीच गर्दी केली होती. शाहूवाडी तालुक्यातील पेरीड इथं दोन दिवसांची श्री गोरक्षनाथांची यात्रा भरली होती. गुरुवारी सकाळी गोरक्षनाथांच्या मूर्तीला ग्रामस्थांच्या वतीनं पंचामृत अभिषेक घालण्यात आला. पुजारी खंडू पाटील आणि तानाजी पाटील यांच्या हस्ते पूजा आणि आरती झाली. सायंकाळी भजन कीर्तनाचा कार्यक्रम झाला. आज यात्रेचा मुख्य दिवस असल्यानं भाविकांची गर्दी वाढली होती. सकाळी गोरक्षनाथांच्या मूर्तीला अभिषेक घातल्यानंतर पूजा आणि आरती करण्यात आली. सकाळी अकरा वाजता महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. दरम्यान यानिमित्त भरलेल्या यात्रेत विविध प्रकारची दुकानं थाटण्यात आली होती. शनिवारी गावात जंगी कुस्त्यांचं मैदान आयोजित केल्याची माहिती यात्रा कमिटी अध्यक्ष सर्जेराव पाटील यांनी दिली. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक बाजीराव पाटील, आबाजी पाटील, कृष्णा पाटील, सर्जेराव पाटील, राजू केसरे, प्राध्यापक ए वाय पाटील, दत्ता राणे, मनीषा वाघ, दीपक वाघ, उपसरपंच शिवाजी पाटील परिश्रम घेत आहेत.